योगदान आहे?
मराठवाडा विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ द्यावं अशा आशयाचा ठराव 27 जुलै 1977ला महाराष्ट्राच्या दोन्ही विधिमंडळात च्या सभागृहात एकमताने संमत झाला. त्या अगोदर आंबेडकरवादी जनतेची, कार्यकर्त्यांची आणि मराठवाड्यातल्या एकूणच विचारवंतांची मागणी होती. त्याप्रमाणेच हा ठराव विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात संमत झाला. परंतु हा सभागृहात संमत झाल्यानंतर मराठवाड्यात एक प्रकारचा जातीय विध्वंस किंवा जातीय हिंसाचार काही ठराविक कंपुशाहीच्या प्रवृत्तीच्या मंडळींनी सुरू केला. त्यात अनेक दलित बांधव, बौद्ध बांधव, भगिनी या शहीद झाल्या. त्याचबरोबर अनेकांना या आंदोलनात तुरुंगवास मागणीसाठी भोगावं लागलेलं आहे. यासाठी अनेकांनी रक्त सांडलेलं आहे. पोचेराम कांबळेचे तर डोळे काढलेले होते. अशा अशा अवस्थेत हे आंदोलन सुरू असताना प्रदीर्घ 16-17 वर्षाचा प्रदीर्घ असा हा संघर्ष, लढा हा महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या म्हणजेच एकूण भारताच्या जातीअंताचा एक लढा होता असं म्हटलं पाहिजे. आणि हा नामांतर हे काय फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव देऊन हा प्रश्न सुटणार नाही, तर हा लढा हा न्यायासाठी आणि समतेसाठी होता आणि जातीअंतासाठी होता असं मला प्रकर्षानं वाटतं. या आंदोलनातला एक सहभागी कार्यकर्ता म्हणून मला त्यावेळेला मागं जाऊन असं आठवतं की आम्ही या मागणीच्या संदर्भात ज्या वेळेला आंदोलन करत होतो त्यावेळेला आम्ही सातारचे समाजवादी युवक दल, दलित हक्क समिती म्हणून ह्या आंदोलनात सहभागी झालेलो होतो. आम्ही सातारा ते औरंगाबाद म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर या औरंगाबादपर्यंत आम्ही लाँग मार्च काढायचं ठरवलं होतं. आम्ही 28 नोव्हेंबर 1979 साली सातारच्या गांधी मैदानावरून या लाँग मार्चला सुरुवात केली. तत्पूर्वी ज्येष्ठ समाजवादी विचारवंत व महात्मा फुले समता प्रतिष्ठानचे संस्थापक असलेले समाजवादी विचारवंत डॉक्टर बाबा आढाव यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या मातोश्री भीमाबाई आंबेडकर यांच्या स्मारकाच्या पाशी समता ज्योत प्रज्वलित केली आणि ती गांधी मैदानापासून आम्ही सातारा ते औरंगाबाद असं मजल दरबदल करत चालत राहिलो होतो. आम्ही सातारवरनं पहिला सातारा लोणंद रस्त्याला गेलो. देऊर, लोणंद, फलटण, बारामती, पुणे अशा मार्गावरून आम्ही लांबपर्यंत म्हणजे नगर जिल्ह्याच्या सरहद्दीपर्यंत आम्ही चालत गेलेलो आहे. आणि चालताना वाटेत जी गावं लागत होती त्या गावात आमच्या या लाँग मार्चचं स्वागत केलं जायचं. आम्ही आमची भूमिका लोकांना पटवून द्यायचो की नामांतर कशासाठी आहे. त्यामुळे एक लोकांमध्ये जनजागृतीचं वातावरण या लाँग मार्चमुळं झालं असं आम्हाला वाटत होतं, पण दुर्दैवानं तसं झालं नाही. आणि आम्हाला नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातल्या सुपे फाट्याजवळ, शिक्रापूरच्या पुढे सुपे फाट्याजवळ आम्हाला नगरच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आम्हाला न्यायमूर्ती म्हणजे असा एक आंदोलनाला एक भाग असेल की न्यायमूर्ती स्वतःच, न्यायमूर्तींपुढं सत्याग्रही रस्त्यावरच होते आणि न्यायमूर्ती रस्त्यावर तिथं आलेले होते. हे मला वाटतं भारतातला एकमेव सत्याग्रह असेल की इतक्या लोकांनी सत्याग्रह केला होता. तुरुंग इतके म्हणजे येरवडा असेल, नाशिकचा तुरुंग असेल, विसापूरचा ऑर्थर सीट जेलचा तुरुंग असेल, त्याचबरोबर हर्सुलचा कोल्हापुरातला जेल असेल, हे सगळी जेल हे मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या आंदोलनात जे जे सहभागी कार्यकर्ते झालेले होते त्या कार्यकर्त्यांनी फुलून गेला होता आणि जागाच नव्हती. त्यामुळं पुढच्या कार्यकर्त्यांना त्यांनी अटक न करता सोडून दिलं. हे वास्तव आहे. आणि हा न्यायासाठी आणि समतेसाठी आणि जातीअंतासाठी चाललेला या सत्याग्रहाला इतकं बळ मिळालं होतं जनतेचं, म्हणूनच हे होऊ शकलं. आम्ही 28 नोव्हेंबरला आम्ही ज्या वेळेला साताऱ्यात गेलो आणि साधारणपणे 3 डिसेंबरला आम्हाला तिथे अटक करण्यात आली. आम्हाला कोर्टाने जेव्हा कोर्टाने विचारलं की तुम्ही कायदा मोडला आहे, तर आमच्या वतीनं फक्त डॉक्टर बाबा आढाव बोलले आणि बाबा आढावांनी सांगितलं की आम्ही सत्याचा आग्रह धरणार आहोत आणि विधिमंडळात जी ठराव झालेला आहे त्याची अंमलबजावणी करा अशी आमची मागणी आहे. त्यामुळं आम्ही हा सत्याग्रहाचा आग्रह केला. त्याला तुम्ही कायदा मोडला असं म्हणा, तुमच्या भाषेत परिभाषेत नाही तर काही म्हणा, पण आम्ही हा केलेला आहे. त्यामुळं न्यायालयाने आम्हाला पहिल्यांदा 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. आम्ही सगळे तिथनं एसटीतनं येरवड्याला गेलो. येरवड्यात साधारणपणे दुसऱ्या दिवशीपासूनच हे 14 दिवस काय करायचं हा लोकांपुढं प्रश्न असतो, परंतु आम्हा कार्यकर्त्यांपुढं काही प्रश्न पडलेला नाही, कारण आम्ही 14 दिवस जे जे आमच्याबरोबर मान्यवर होते त्या मान्यवरांची अभ्यास शिबिरं, आम्ही त्यांची भाषणं, त्यांचे आलेले अनुभव, त्यांचे विचार आम्ही सगळ्या नामांतरवादी बंद्यांना एक ऐकवायचो, त्याच्यावर चर्चा व्हायची. असं दिवस दिवस आमचं चालायचं. येरवड्यातले जेलमधली भाजी भाकरी म्हणजे आता तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, 52 पत्त्याची भाजी म्हणजे त्या जेलच्या आवारात जेवढे जेवढे पानं आहेत त्या पानांची भाजी केलेली 52 पत्त्याची भाजी, तिथं 52 पत्त्याची भाजीच म्हणतात त्याला. आणि चपाती म्हणजे रोट, जी चपाती आहे अशी झाडली की सगळं पीठ पडायचं खाली, आणि ती चपाती खाऊन आम्ही 14 दिवस तिथं राहिलेलो आहोत. ही एक खंत होती की 14 दिवसानंतरही आम्हाला मराठवाडा विद्यापीठ नामांतर झालेलं नव्हतं. म्हणून आम्ही काही 2 वर्षाचा अवधी घेतला आणि पुन्हा नामांतर निर्धार सत्याग्रह मुंबईत केला. आम्ही मुंबईत आम्ही आझाद मैदानावरून निघालो, आम्हाला काळा घोड्याच्या पाशी थांबवलं. तिथं थांबवलं की पोलीस आम्हाला एसटीत कोंबायचे. आम्ही प्रत्येकजण सत्याग्रही तिथं जायचो. आम्हाला त्यावेळेला 21 दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली. आणि आमच्यातले काही आर्थर सीट जेलला गेले मुंबईच्या तिथल्या, आमच्यातले काही जण येरवड्याला गेले. आम्ही पुन्हा येरवड्यातच आलो. आणि येरवड्यात म्हणजे दोनदा सांगायला मला 2 वेळेला होतो, पण बाबासाहेब आंबेडकरांचा आणि महात्मा गांधींचा जिथं येरवडा करार झाला त्या कराराचं ठिकाण आम्हाला ह्या आंदोलनामुळं बघायला मिळालं. आणि नुसतं बघायला नाही मिळालं तर आम्ही तिथं एक दिवसाचं उपोषणही केलं, सगळ्यांनी मिळून बसून तिथं उपोषणही केलं. हा ऐतिहासिक ठेवा, ऐतिहासिक आठवण आजही आमच्या मनात आहे. त्याचबरोबर मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या आंदोलनात आमचे सहकारी दुसरे एक म्हणजे साताऱ्यातनं आम्ही निघताना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर बरोबर होते, लक्ष्मण माने आदनमधनं बरोबर होते, म्हणजे जे नंतर आमदार झाले. त्याचबरोबर पार्थ पोळके होते, त्याचबरोबर विलास ढाणे होते, दिनकर झिबरे होते, किशोर बेडकियाळ होते, चिंचनेर वंदनचे धोंडीराम गडांकुश गुरुजी होते, त्याचबरोबर संपतराव गडांकुश गुरुजी होते, मारुतराव दणाणे होते. अशी बरीच मंडळी, म्हणजे अगदी पत्रकारांच्यातलं म्हणायला गेलं तर जुन्या काळातला आमचा मित्र शिवाजी राऊत हा सुद्धा आमच्याबरोबर आंदोलनात या सहभागी झालेला होता. आणि विशेष म्हणजे विलास ढाणे, या सगळ्यात मला त्या मित्राची आठवण येते, कार्यकर्त्याची आठवण येते त्या, की आमच्या सहकार्याची आठवण येते की त्यांनी या दोन्ही सत्याग्रहात भाग घेतला. मराठा समाजातला असूनही कोरेगाव तालुक्यातलं जळगाव हे त्याचं गाव, पण BSc झालेला पदवीधर म्हटलं तर गडगंज संपत्ती, बागायतदारच होता तो, धोमचं पाणी मिळतच होतं त्याच्या शेतीला. परंतु आमच्याबरोबर समाजवादी विचार, फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन त्यांनी आज मार्गक्रमण करत असताना मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर होत नाही म्हणून त्यांनी पुण्याच्या शिवाजीनगरच्या तिथल्या वाकडेवाडी त्या गेटवर रेल्वेखाली आत्मबलिदान केलं आणि तो पहिला मराठा युवक हा मराठवाड्यासाठी, म्हणजे त्याची लेखी पत्र त्यांनी डॉक्टर बाबा आढावांना लिहिलेलं आहे. त्याची बॉडी आणायला आम्ही साताऱ्यातनं ससूनला गेलो होतो. त्यामुळे अशा या मित्राची आठवण नक्कीच आम्हाला घर करून राहिलेली आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला महाराष्ट्र शासनानं, म्हणजे शरद पवार मुख्यमंत्री असताना मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, त्यावेळेला सुद्धा त्याच्या अगोदर एक 4-5 दिवस साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांनी जनजागृती करत उस्मानाबाद सोलापूर मार्गे एक लाँग मार्च काढायचं ठरवलं होतं, सातारा ते औरंगाबाद, आणि ते त्या मार्गाने जात होते. तेव्हा त्यांना सातारावरनं निढळ इथे त्यांना वडूजच्या पोलिसांनी अटक केलं आणि ती सगळी मंडळी ज्या वेळेला मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार झाला त्यावेळीला सातारच्या जेलमध्ये होते आणि सातारच्या जेलमध्ये त्यांनी साखर आणि पेढे वाटून आनंद व्यक्त केलेला आहे. आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांना आनंद व्यक्त करा असं म्हटलं आणि शहीदांची आठवण ठेवा हे म्हणून आम्ही त्यात सहभागी झालो. आणि ह्या आठवणी ह्या नक्कीच आज आपण ज्या वेळेला समाज बघतो की मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलन न्यायासाठी आणि समतेसाठी असं म्हणून आम्ही घोषित केलं होतं, तो काळ जर 1980-83चा आठवला तर आज मात्र समाजात इतकी विषमता आणि जातीयता घडोघडी आपल्याला दिसती आणि जातीय अहंकार मिटण्याच्या ऐवजी जातीचे कंगोरे वाढत चाललेले आहेत आणि ते दुर्दैवानं ते मिटत नाहीत, ते मिटवावेत हीच नामांतरवादी म्हणून माझी अपेक्षा राहील. आणि सर्व समाजाला सलोखा निर्माण करा, सहिष्णुता आणि वागा, हेच आमचं सगळ्यांचं सांगणं असेल.